महान क्रांतिकारक अर्नेस्टो चेग्वेराने एकदा म्हणाला होता की गुडघे टेकून गुलामीचं आयुष्य जगण्यापेक्षा शत्रू समोर ताठ मानेनं आणि निधडी छाती ठेवून आपल्या पायांवर उभं राहून मरा. जगाच्या पाठीवर असे अनेक क्रांतिकारी झाले ज्यांनी गुलामीच्या साखळदंडातून समस्त समाजाला मुक्त करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. भारतात अशा अनेक महापुरुषांचे दाखले दिले जातात, मात्र अशा अनेक महान स्त्रिया देखील या भारतभूमीवर जन्माला आल्यात ज्यांच्याबाबत फारसं बोललं जात नाही. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अशाच एक वीरांगना होत्या ज्यांनी भारत मातेसाठी सर्वोच्च बलिदान दिलं आणि इतिहासात अजरामर झाल्या. त्यांचं नाव प्रीतिलता वड्डेदार. आज आपण त्यांच्या क्रांतीचा प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या वयात मुली शिक्षण किंवा लग्न या गोष्टीकडे वळत असतात त्याच वयात प्रीतिलता यांनी कसलाही विचार न करता भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं होतं. त्यांचा जन्म 5 मे 1911 रोजी चितगावचा. हा भाग आज बांगलादेशमध्ये. मधुसूदन, प्रीतिलता, कनकलता, शांतिलता, आशालता आणि संतोष अशी ही 6 भावंड. त्याकाळी जहाल मतवादी क्रांतिकारकांचा सर्वत्र बोलबाला होता आणि सशस्त्र क्रांतीने पुन्हा एकदा ब्रिटिशांवर आपला धाक बसवला होता. प्रीतिलता या झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्याकडून प्रेरित. शालेय जीवनातच त्या बालचर संस्थेशी जोडल्या गेल्या होत्या. या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना समाजसेवा, देशभक्ती आणि शिस्तीचे धडे शिकवले जात होते. मात्र ब्रिटिश राजवट असल्यामुळे ब्रिटिश सम्राटाशी निष्ठेची शपथ त्यांना घ्यावी लागली. यामुळेच त्या फार दुःखी झाल्या. याशिवाय आणखी एक प्रसंग त्यांच्या आयुष्यात आला ज्यामुळे स्वातंत्र्याचा ज्वाला त्यांच्या मनातून पेटून उठला. चितगावच्या एका युरोपियन क्लब बाहेर एक बोर्ड लावण्यात आला होता ज्यावर लिहिलं होतं, Dogs and Indians are not allowed. अनेक गर्विष्ठ इंग्रज अधिकारी किंवा विविध क्लबच्या बाहेर हा बोर्ड त्या काळी हमखास असायचा. मात्र हा बोर्ड पाहून प्रीतिलता यांचा राग अनावर झाला. याच क्षणी त्यांनी शपथ घेतली की जोपर्यंत गुलामीच्या साखळदंडात असलेल्या आपल्या या देशवासियांना त्यांचा सन्मान परत मिळवून देत नाही तोपर्यंत ब्रिटिशांविरुद्ध आमचा संघर्ष सुरूच राहील. यानंतर त्यांचा हा स्वातंत्र्य लढा आणखी तीव्र झाला. क्रांती घडवण्यासाठी आधी शिक्षण महत्त्वपूर्ण आहे हे ओळखणाऱ्या प्रीतिलता यांनी ढाका विद्यापीठातून BA ची पदवी घेतली. यानंतर आपल्या कुटुंबाला आधार देण्यासाठी एका शाळेत त्या नोकरी करू लागल्या. मात्र अजूनही त्यांच्या दृष्टीत कुटुंब म्हणजे संपूर्ण देश होता आणि जी वागणूक ब्रिटिशांकडून आपल्याला मिळाली होती ती वागणूक प्रीतिलता विसरल्या नव्हत्या. एकीकडे भगतसिंग आणि त्यांच्या पठ्ठ्यांनी आपल्या क्रांतीचा दरारा देशभर पसरवला होता, तर दुसरीकडे सूर्यसेन यांनी बंगालमध्ये स्वातंत्र्याचा लढा सुरूच ठेवला होता. एकीकडे गांधीजींच्या अहिंसेला काही जण स्वातंत्र्य लढ्याचा खरा मार्ग समजत होते, तर दुसरीकडे सशस्त्र क्रांतीचा एक गट होता जो शस्त्राच्या शक्तीवर राष्ट्र स्वतंत्र करण्यावर विश्वास ठेवणारा होता. नोकरी करत असतानाच त्यांची ओळख क्रांतिकारी मास्टरदा सूर्यसेन यांच्यासोबत झाली. त्यावेळी बंगालमधील क्रांतिकारकांवर मास्टरदा यांचा चांगलाच प्रभाव होता आणि त्यांच्या स्वातंत्र्याच्या विचारांनी प्रीतिलता भारावून गेल्या.
क्षणाचाही विलंब न करता त्या मास्टरदा यांची संघटना हिंदुस्तान रिपब्लिकन आर्मीमध्ये सामील झाल्या. याच दरम्यान मास्टरदा यांच्याकडून शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण त्यांनी घेतलं आणि मास्टरदा यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या युगांतर या क्रांतिकारकांच्या समूहात त्या सहभागी झाल्या. प्रीतिलतांच्या चाणाक्ष बुद्धिमत्तेची अनेक उदाहरणं आहेत. एकदा प्रीतिलता यांचे क्रांतिकारी साथीदार रामकृष्ण विश्वास हे अलीपूर तुरुंगात कैद होते. ब्रिटिशांविरोधात अनेक कट रचल्याप्रकरणी आणि चितगावचे ब्रिटिश इन्स्पेक्टर जनरल क्रेग यांच्या हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यांना तुरुंगात भेटणं हे काही सोपं काम नव्हतं. मात्र वेषांतर करण्यात तरबेज असलेल्या प्रीतिलता त्यांना तुरुंगात जाऊन तब्बल 40 वेळा भेटल्या होत्या आणि एकाही पोलीस अधिकाऱ्याला त्यांच्यावर संशय देखील आला नाही. पहिलं शास्त्र आणि नंतर शस्त्र चालवण्यात पारंगत झालेल्या प्रीतिलता यांच्यावर मास्टरदांचा विश्वास वाढला होता. 18 एप्रिल 1930 मास्टरदा यांच्या नेतृत्वात चितगाव येथे ब्रिटिश सरकारच्या शस्त्रांची लूट करण्याची योजना आखण्यात आली होती. यामध्ये प्रीतिलता यांच्यावर महत्त्वपूर्ण कार्य सोपवण्यात आलं होतं आणि ते त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलं. चितगावच्या शस्त्रागारावर कब्जा करून त्या ठिकाणची टेलिफोन आणि तार सेवा बंद करणे अशी योजना या क्रांतिकारी गटाने आखली होती. या गटात प्रामुख्याने युरोपियन काउन्सिलने बंदी घातलेले क्रांतिकारक होते, जे आधी ब्रिटिश सत्तेविरोधात कारवाईत सापडले होते आणि प्रीतिलता आणि धडाडीची महिला क्रांतिकारी कल्पना दत्ता यांचाही समावेश होता. ब्रिटिशांनी प्रतिकार केला, मात्र ते अयशस्वी ठरले आणि सर्वच क्रांतिकारकांनी तेथून पळ काढला. या घटनेनंतर मास्टरदा, प्रीतिलता आणि इतर क्रांतिकारी ब्रिटिशांच्या रडारवर आले होते आणि मास्टरदा यांच्यावर तर 10,000चं इनाम ठेवण्यात आलं होतं. 2 वर्ष लोटली. 1932 साली घलघाट युगांतर समूहाचे सदस्य मास्टरदा यांची भेट घेण्यासाठी आले. यावेळी प्रीतिलता यांच्यासह अपूर्व सेन, निर्मल सेन आणि इतर क्रांतिकारी देखील उपस्थित होते. या गोष्टीचा सुगावा ब्रिटिशांना लागला होता. ज्या घरामध्ये क्रांतिकारकांची बैठक सुरू होती त्याच घराला पोलिसांनी घेराव घातला. क्रांतिकारकांनाही याची चाहूल लागली होती, त्यामुळे त्यांनी प्रत्युत्तर देण्याची पूर्ण तयारी केली. यावेळी पोलीस आणि क्रांतिकारकांमध्ये जोरदार चकमक झाली. गोळीबार सुरू झाला. यामध्ये अपूर्व सेन आणि निर्मल सेन शहीद झाले, तर काही ब्रिटिश अधिकारी जखमी झाले. नेहमीप्रमाणे मास्टरदा, प्रीतिलता आणि काही क्रांतिकारी तेथून निसटण्यात यशस्वी झाले. ब्रिटिश आता पूर्णपणे बिथरले होते आणि त्यांनी प्रीतिलता यांना थेट मोस्ट वॉन्टेड म्हणून घोषित केलं. अपूर्व आणि निर्मल यांच्या हौतात्म्याचा प्रीतिलता यांच्यावर मोठा आघात झाला होता. या देशासाठी लढणारे असे कित्येक क्रांतिकारक चकमकीत किंवा फाशीच्या तख्तावर शहीद होत होते. बिस्मिल, अशफाक, रोशन सिंग, लाहिरी, भगत, सुखदेव, राजगुरू, आझाद असे मोठा पराक्रम गाजवणारे क्रांतिकारक अवघ्या 5 वर्षांच्या कालावधीतच शहीद झाले होते. त्यातच अपूर्व आणि निर्मल हे कोवळ्या वयाचे आणि आपल्या जीवाभावाचे सहकारी गेल्यामुळे त्यांच्यावर दुःखाचे डोंगरच कोसळले. मात्र या दुःखातून सावरत ब्रिटिशांच्या या कृत्याचा वचपा काढण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
Dogs and Indians are not allowed ही गोष्ट बालपणापासूनच त्यांच्या मनात धुमसत होती. त्याच युरोपियन क्लबच्या बाहेर आजही हा बोर्ड झळकत होता. संघटना थोडी कमकुवत झाली होती, मात्र तरीही क्रांतीची इच्छाशक्ती अजूनही बळकट होती आणि याच क्लबवर हल्ला करून हा क्लब नेस्तनाबूत करण्याची मोहीम त्यांनी आखली होती. या हल्ल्याची संपूर्ण योजना प्रीतिलता यांनीच केली होती आणि क्रांतिकारकांच्या गटाचं नेतृत्व त्याच करत होत्या. योजनेनुसार शीख पुरुषाचा वेश परिधान करून आपल्या 7 साथीदारांसह बॉम्ब बंदुका घेऊन त्या क्लबवर निघाल्या. कदाचित ही मोहीम आपली शेवटची मोहीम ठरू शकते असा विचार करून त्यांनी पोटॅशियम सायनाइडची बाटली देखील सोबत घेतली होती. अखेर क्लबवर मोठा हल्ला करण्यात आला. एका मोठ्या बॉम्बस्फोटामुळे ब्रिटिश धास्तावले. त्यांच्या हल्ल्यात अनेक ब्रिटिश मारले गेले तर अनेक जखमी झाले. मात्र क्लबमध्ये असणाऱ्या ब्रिटिशांकडेही बंदुका आणि इतर सामग्री होती. क्रांतिकारकांचा दारुगोळा संपत आला होता आणि काहींना गोळी लागली होती. इतक्यात एक गोळी प्रीतिलता यांना लागली. रक्तबंबाळ अवस्थेतही आणि सर्वत्र धूर होऊ नये त्यांनी इतर साथीदारांना क्लबच्या बाहेर जाण्यासाठी मदत केली. मात्र तोपर्यंत त्यांच्या भोवती इंग्रजांचा वेढा पडला होता. ही आपल्या आयुष्याची अखेरची वेळ आहे हे त्यांना कळून चुकलं होतं. आजपर्यंत या भारतभूमीसाठी आपले प्राण अर्पण करण्यासाठी हजारो क्रांतिकारकांचं स्मरण त्यांनी कदाचित केलं असावं आणि चंद्रशेखर आझाद यांच्या आझाद है और आझाद ही रहेंगे या तत्वावर कायम राहून स्वतःसोबत आणलेली पोटॅशियम सायनाइडची बाटली उघडली आणि ते संपूर्ण प्राशन करून टाकलं. 100 वर्षांच्या संघर्षात आणखी एक थोर क्रांतिकारी वीरांगनेने स्वातंत्र्याच्या अग्निकुंडात स्वतःला झोकून दिलं. ब्रिटिशांविरुद्ध लढतानाचा राणी लक्ष्मीबाईंच्या संघर्षाचा वारसा या महान क्रांतिकारीने स्वतःच्या आत्मबलिदानाने निरंतर चालू ठेवला. भारत मातेसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यावेळी प्रीतिलतांचं वय फक्त 21 वर्ष होतं. इतक्या कोवळ्या वयात अशा कित्येक युवा क्रांतिकारकांनी या देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला देखील यात लढल्यात. आजची आधुनिक पिढी जो मोकळा श्वास घेते ते यांच्यामुळेच. फक्त अशा अगणित वीरांचं स्मरण या पिढीला राहिलं पाहिजे. स्वातंत्र्या रे तुझ्याचसाठी दिले तयानी प्राण, चरणांचा आज तयांच्या असे आम्हा अभिमान. प्रीतिलता यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. अशाच प्रेरणादायी कथा जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.